Karjat Murbad राष्ट्रीय महामार्गांवर कळंब पुलाजवळील मातीचा काही भाग कोसळला असून या पुलावरून वाहतूक करणे धोक्याचे ठरत आहे. शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्गांवर असणाऱ्या कळंबजवळील पुलाचा काही भाग कोसळला आहे. अतिवृष्टी झाल्याने भूस्खलन होऊन मातीचा भाग कोसळला असल्याचे समजले जाते. राष्ट्रीय महामार्ग असल्याने या पुलावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते, तसेच अवजड वाहनं देखील या रस्त्यावरून प्रवास करत असतात. परिणामी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुलावरून वाहतूक करताना प्रवाशांनी सावधानता बाळगणे आवश्यक आहे. संबंधित विभागाने तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.